नऊवारी साडी घातली, मेकअप केला, मोदक पण बनवले आणि हा चौथा पार्ट असेल मिनी व्लॉगचा. तर मी इथे फ्रेंच फ्राईज बनवायला आले. मेकअप पण रिमूव्ह केला नव्हता, कारण यांनी म्हटले होते की मला खूप भूक लागली आहे. मग त्यांना फ्रेंच फ्राईज बनवत होते आणि Advikनी पण सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, तर म्हटलं चला बापलेक मस्त खात बसतील, पण Advik झोपला होता. मग फ्रेंच फ्राईज बनवल्यानंतर ना यांनी त्याला उठवलं आणि मस्त बापलेकाने ना फ्रेंच फ्राईज एन्जॉय केला. आणि मिनी व्लॉगचा ना हा चौथा पार्ट असेल, म्हणजे याच्यामध्ये ना माझा मोठा व्लॉग तयार झाला असता, पण मोठ्या व्लॉगला जेवढा रिस्पॉन्स येत नाही ना तेवढा मिनी व्लॉगला येतो. त्याच्यामुळे मी 4 पार्ट करून अपलोड केले मिनी व्लॉगच. आणि या मोदकाची रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल ना तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा, खूप टेस्टी आणि यम्मी दिसत होते आणि खरंच चवीला खूप मस्त लागत होते. मला स्वतःला पर्सनली खूप आवडले. सोप्यात सोपी रेसिपी आहे आणि घरच्यांनी पण खूप आवडीने खाल्ले, म्हणजे सगळेच म्हणत होते की खूप छान झाले आणि मी फर्स्ट टाइम ट्राय केले होते बरं का. तर मोदक एन्जॉय केल्यानंतर ना मस्त असा गरम गरम चहा पिला, म्हणजे मला थोडंसं रिलॅक्स फील झालं. तर असा होता माझा आजचा दिवस. चला बाय.